अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र सप्ताहाला सुरुवात होणार आहे. गुरुचरित्र सप्ताहाला लहान थोर मोठे वयोवृद्ध सगळे जण बसत असतात. आता जे तरुण आहेत, जे लहान आहेत किंवा ज्या स्त्रिया तरुण आहेत त्या पारायणाला अगदी सहज बसतात. ते कडक काटेकोर नियमांचं पालन करतात. पण जे साधक वयोवृद्ध आहेत, जे 60च्या पुढचे आहेत, जे 70च्या पुढचे आहेत, त्यांना खाली बसता येत नाही. त्यांनी काय करावं? त्यांना देखील पारायण करायचं आहे, त्यांची देखील इच्छा आहे पारायण करण्याची, व त्यांनी काय करावं? एक लक्षात घ्या, पारायण करणं हे सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांनी पारायण करावं, कारण की साक्षात तो महाराजांचा ग्रंथ आहे, महाराजांनी दिलेला आपल्याला तो आशीर्वाद आहे. मग त्याच्यापासून का कोणी मुकावं? पारायण तुम्ही देखील करू शकता. तुम्ही वयोवृद्ध असलात म्हणून काय झालं, पारायण तुम्ही देखील करू शकता. बाकी सगळे नियम तुम्हाला सारखेच आहेत. पण तुम्हाला जर का खाली बसता येत नसेल तर तुम्ही टेबल घ्या, तुम्ही खुर्ची घ्या आणि त्याच्यावरती गुरुचरित्राची मांडणी करा. काही हरकत नाही. पोथी तिकडे ठेवा, मांडणी पूजा मांडणी खाली केली तरी हरकत नाही आहे. ही एक गोष्ट आहे. सोवळं इतकं पाळण्याची गरज नाही आहे, इतकं पाळलं जात नाही वयोवृद्ध लोकांकडनं. तर त्याच्यामुळे महाराज तिकडे तुम्हाला काहीही म्हणणार नाही आहेत, ह्याची नोंद घ्यावी. महाराजांना जसं सांगितलं त्यानुसार शरणागत भाव दाखवा की महाराज मी तुमचा काही चूक झाली तर पदरात घ्या. हे जेव्हा आपल्याकडनं होतं, महाराज काहीही करत नाहीत आणि महाराज खरंच काही करत नाहीत, महाराज आपल्याला सांभाळून घेतात. तर तुम्ही टेबल आणि खुर्चीवरती बसा. आहार जो आहे तो तुम्ही परिपूर्ण घ्या. सकाळी तुम्ही पारायणाला बसताना काहीतरी खाऊन बसा, कारण बरेच साधक जे आहेत ते अनुशापोटी बसतात, ते उपाशी पोटी बसतात, काही न घेता बसतात, फक्त चहावरती असतात. असं करू नये. तुमच्या सकाळच्या गोळ्या असतील, तुमच्या सकाळच्या इतर काही गोष्टी असतील, इंजेक्शन्स असतील, तर त्याच्यासाठी तुम्हाला सकाळचा नाश्ता करणं, पोटभर नाश्ता करणं हे गरजेचं आहे. नाश्ता करा, चहा करा आणि मग पारायणाला बसा, काही हरकत नाही आहे. ते झालं. रात्रीचं एक भुक्त राहू नका, कारण की परत तुमच्या जर का रात्रीच्या गोळ्या असतील, औषधं असतील तर ते घेणं अनिवार्य आहे. रात्रीचं देखील पोटभर तुम्हाला जेवढं खायचं आहे तेवढं तुम्ही खाऊन तुम्ही शांतपणे निजू शकता. बाकी सगळे नियम तुमच्यासाठी तसेच आहेत. एकभुक्त आपल्याला राहायचं नाही. आता बेडवरती बाकीच्यांना सांगितलं झोपायचं नाही, मग ह्यांनी काय करावं? यांना खाली झोपता येत नाही, पाठीचा त्रास असेल, कमरेचा त्रास असेल, खाली झोपता येत नाही, तर तुम्ही बेडवरच झोपावं. फक्त गोष्ट इकडे इतकीच आहे की बेडवरची गादी काढावी आणि त्याच्यावरती तुमची चटई असेल, अंथरूण असेल, पांघरूण असेल, घोंगडी असेल, अशी जाड त्याचा थर करावा आणि त्याच्यावरती झोपावं. काही हरकत नाही. महाराजांच्या समीपच झोपावं.
यानुसार तुम्ही गोष्टी करू शकता. तर ह्याच गोष्टी आहेत. तुमची प्रकृती सांभाळून, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन, स्वतःच्या शरीराची काळजी घेऊन आपल्याला पारायण करायचं आहे. तिकडे महाराज तुम्ही असंच करा आणि तसंच करा हे तुम्हाला म्हणणार नाही आहेत, ह्याची नोंद घ्या. छान पारायण करा, तब्येतीची काळजी घेऊन पारायण करा. महाराज आपलं सर्वांचं कल्याण करो, तुमच्या सर्व मनोकामना महाराज पूर्ण करो, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.